पंचावन्न साठ साईज आहेत. कलरमध्ये बघू शकता. दादा, भाव काय गेले आज?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस रुपये गेलेत. कुठला आहे कांदा?
आपेगाव.
आपेगाव. बाराशे चाळीस रुपये गेलेत. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड. ओ काका, काका, भाव काय गेले आज? गेले भाव अकराशे एकसष्ट. मीडियम गोल्ड आहेत, सुपर माल आहेत. का भाव गेले बाबा?
तेराशे अडतीस.
तेराशे अडोतीस. टोकन दाखवा ना भावपट्टी. कलर आहेत. तेराशे अडोतीस रुपये गेलेले आहेत. बघू शकता माल. मीडियम गोल्ड आहेत, मीडियम गोल्ड. काका, भाव का गेले? ओ काका, हे आपले आहे का? काय भाव गेले?
साडे अकराशे.
साडे अकराशे. साडे अकराशे रुपये गेलेले आहेत. शिरसगाव. मीडियम गोल्ड आहेत. काका, भाव का गेले? बाराशे ऐंशी. भाव काय गेले भाव? बाराशे ऐंशी. बाराशे ऐंशी रुपये गेले. शिरसगाव कांदा मार्केट. पंचावन्न साठ साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेला दादा?
अकराशे एकावन्न.
अकराशे एक्कावन्न. अकराशे एक्कावन्न रुपये गेले.
मी काय घेऊ मावशी मी?
मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये. दादा, भाव का गेले?
अं, हे बाराशे स- त्रेसष्ट.
बारा त्रेसष्ट. बाराशे त्रेसष्ट रुपये गेले. कुठला कांदा?
चांडगाव.
चांडगाव. बाराशे त्रेसष्ट रुपये गेले. सुपर माल आहेत, साठ पासष्ट साईज आहेत. कलर आहे, कलर आहे, चमक आहे, बघू शकता माल. दादा, भाव काय गेले?
बाराशे पस्तीस.
बाराशे तेराशे पस्तीस.
तेराशे पस्तीस.
टोकन दाखवा ना भावपट्टी. तेराशे पस्तीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये. दादा, भाव का गेले?
बाराशे अडुसष्ट.
बाराशे अडुसष्ट. बाराशे अडुसष्ट रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. भाऊ, काय गेले भाव आज? तेराशे. तेराशे रुपये गेले. आपलं आहे ना? एक मिनिट थांबा. बाराशे पंचेचाळीस. बाराशे पंचेचाळीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये. ओ दादा, भाव का गेले?
एक हजार पंधरा.
एक हजार पंधरा. एक हजार पंधरा रुपये गेले. बारा सव्वीस. बाराशे सव्वीस रुपये गेले. पंचावन्न साठ साईज आहेत.
मीडियम गोल्ड आहेत. दादा, भाव का गेले?
बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस. बाराशे एकवीस रुपये गेले. पंचावन्न साठ साईज आहे. क- समक आहे, समक आहे मालाला, बघू शकता माल. दादा, भाव का गेले? चौदाशे. टोकन दाखवा ना. चौदाशे रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. भावपट्टी दाखवा, भावपट्टी. चौदाशे एक रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. आपले कुठे गेले दादा? काय भाव गेले?
बाराशे.
बाराशे. कुठला आहे कांदा?
उक्कडगाव.
उक्कडगाव. बाराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. आपले काय भाव गेले?
बाराशे रुपये.
बाराशे. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले काका?
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. अकराशे पंच्याहत्तर रुपये गेले. गोल्टी माल आहेत. दोन नंबर क्वालिटीची, दोन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
साडेनऊ.
साडेनऊशे. कुठली गोल्टी? साडेनऊशे रुपये गेली गोल्टी. मीडियम गोल्ड आहेत, सुपर माल आहेत, समक आहे मालाला, बघू शकता.
आमचं
काय भाव गेला दादा?
तेराशे.
तेराशे. कुठला आहे कांदा?
उक्कडगाव.
उक्कडगाव. तेराशे रुपये गेलेले आहेत.
आम्ही आलो पाहिजे.
टोकन दाखवा, टोकन. टोकन बघू शकता. तेराशे रुपये गेलेले आहेत. जगदंबा ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. कस काय गेले भाऊ?
भाव चांगले गेले ना. दररोज दररोजच्या पेक्षा आज थोडे चांगले गेले.
बरे गेले का? चांगले गेले का? बरं, काय वाटलं तुम्हाला भावाविषयी? काय, कसं काय काय?
भावाचं थोडे वाढायला पाहिजे अजून, थोडे सुधारणा झायला पाहिजे अजून.
हा,
एवढेच काय परवडत नाही अजून.
असं का? बरं, आज कसं काय गेले?
आजचे ब बरेच झाले थोडे.
चांगले गेले ना? कसं काय मार्केट कसं?
हो, शंभर एक शंभर एक रुपये सुधारणा झाली.
शंभर एक सुधारणा झाली बा. आणि कसं काय म्हणजे मार्केट कसं काय बा शिरसगाव कांदा मार्केट?
मार्केट नंबर एक मार्केट सर.
नंबर एक मार्केट आहे.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा. मीडियम गोल्ड आहे,
हे चौदा एक्केचाळीस गेले.
समज गोल्ड आहे. काय भाव गेले हे?
चौदा एक्केचाळीस.
काय भाव गेले आपले?
हे नाही, हे
हे आपले आहे का? काय भाव गेले म्हटले? साडे अकरा. साडे अकराशे.
साडे अकराशे.
साडे अकराशे रुपये गेलेले.
गाडी जात नाही का?
सुपर माल आहेत. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहेत. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहेत, बघू शकता. नंबर एक गेलेला आहे. काय भाव गेला दादा?
चौदा एक्केचाळीस.
चौदा एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
उक्कडगाव.
उक्कडगाव. चौदाशे एक्केचाळीस गेले का?
चौदाशे एक्केचाळीस.
किती अजून माल शिल्लक?
अजून आहे दहा अकरा ट्रॅक्टर.
दहा अकरा टेलर. बियाणं कोणतं म्हटले?
एकलच आहे.
कलचचं आहे का? कसं काय वाटलं बरं? का भाव बिव चांगले गेले?
चांगलं आहे.
कसं काय, चांगले गेले का?
हा, बरं गेले आज.
शेतकरी मित्रांना टोकन दाखवा ना, भावपट्टी.
चौदाशे एक्केचाळीस रुपये गेलेले. मीडियम गोल्ट आहेत. चमक आहे गोल्टाला, बघू शकता. आपले काय भाव गेले?
बारा त्रेपन्न.
बाराशे त्रेपन्न. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा. काका, काय भाव गेले?
एक हजार सतरा.
एक हजार सतरा. एक हजार सतरा रुपये गेले. मीडियम गोल्ट आहेत, कलर आहे, बघू शकता माल. दादा, भाव का गेले? झालं. भाव का गेले भाव?
बाराशे.
बाराशे. बाराशे किती गेले म्हटले?
बाराशे सोळा.
बारा सोळा. बाराशे सोळा रुपये गेले. Medium gold, sorry, medium gold नाही, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता माल. दादा, भाव का गेले? भाव का गेले?
भाव गेले ते बाराशे.
बारा एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा?
सांडगाव.
सांडगाव. बाराशे एक्केचाळीस रुपये गेले. दादा सांडगावून आलेत. मीडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स कलर आहे. दादा, भाव का गेले?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस. बाराशे चाळीस रुपये गेले. कुठला आहे कांदा? बग्गाव. बाराशे चाळीस रुपये गेले.
ए अरे
गोल्टी माल आहेत. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
अकराशे.
अकराशे.
हा.
गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटीची गोल्टी. पंचावन्न साठ साईज आहेत. समग आहे, बघू शकता. काय भाव गेले दादा?
बाराशे एकाहत्तर रुपये.
बाराशे एकाहत्तर. बाराशे एकाहत्तर रुपये गेले. गोल्टी आहेत, दोन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली दादा?
आठशे चौदा.
आठशे चौदा. आठशे चौदा रुपये गेली गोल्टी. गोल्टी कुठली?
धोत्रीची.
हा, मीडियम गोल्ट आहेत कलरमध्ये. का बघेल दादा?
अकराशे.
अकराशे.
हा.
अकराशे रुपये गेले. पंचावन्न साठ साईज आहेत कलरमध्ये. आपले दादा, भाव काय गेले?
बाराशे एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? सांडगाव. बाराशे एक्केचाळीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, सुपरमध्ये
चल किशोर येऊ.
कलर आहे. का भाव गेले?
बारा हो चौदाशे येईल ते.
नाही, आज काय गेले भाव?
बाराशे चौपन्न.
बाराशे चोपन्न. बाराशे चोपन्न रुपये गेले. पंचावन्न साठ साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले काका?
साडेआठ.
साडे अकरा. कुठला कांदा? साडे अकराशे रुपये गेले. कुठला कांदा?
उंदीरवाडी.
उंदीरवाडी. मीडियम गोल्ट आहेत, मीडियम गोल्टा. काय भाव गेले दादा? अकराशे. गोल्टी आहेत, तीन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
आमची गोल्टी आठशे सत्तर रुपये गेली.
आठशे सत्तर. कुठली गोल्टी?
ही धोत्र्याची.
धोत्र. आठशे सत्तर रुपये गेलीत गोल्टी.
मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. दादा, भाव काय गेले आज?
बाराशे एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न. बाराशे एक्कावन्न रुपये गेले. कुठला आहे कांदा?
खोपडी.
खो खेडं खोपडी. टोकन दाखवा ना. बाराशे एक्कावन्न रुपये गेलेत. बाराशे एक्कावन्न रुपये. वळा माल आहेत. दादा, भाव का गेले आज? पावणे पंधरा. पावणे पंधराशे रुपये गेलेले आहेत. कुठला आहे माल?
सांडगाव.
सांडगाव, नांदगाव. सांडगाव नांदगाव आले दादा. पावणे पंधराशे रुपये गेले.